एका रात्रीत गोळ्या खाऊन भरपूर वेळेस ठेवायचे होते संबंध. बायकोनं दिला नकार तर नवऱ्याने केलं फाटेपर्यंत. तर मित्रांनो, नक्की काय आहे संपूर्ण प्रकरण समजून घेऊया. उत्तर प्रदेशच्या अमरोहामध्ये एका तीस वर्षीय तरुणानं पत्नीची हत्या केली आहे. एका रात्री दोनदा शरीर संबंध ठेवण्यास नकार दिल्यानं पतीनं पत्नीला संपवलं. आरोपी मोहम्मद अनवरनं पोलिसांकडे हत्येची कबुली दिली. सोमवारी रात्री मोहम्मदनं त्याच्या पत्नीला झोपेतून उठवलं. त्याला संबंध ठेवायचे होते. पत्नीनं तयारी दर्शवली. यानंतर थोड्या वेळानं मोहम्मदनं पुन्हा पत्नीकडे संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी पत्नीनं नकार दिला. त्यामुळे मोहम्मद संतापला. त्यानं दोरीच्या मदतीनं पत्नीचा गळा आवळून खून केला. मोहम्मदनं पत्नीचा मृतदेह पॉलिथिनच्या गोणीत भरला आणि घरापासून पन्नास किलोमीटर अंतरावर फेकला. यानंतर त्यानं पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली. मंगळवारी पोलिसांना ठाकूरद्वार येथील रातुपुरा गावाजवळ एका अज्ञात महिलेचा मृतदेह सापडला. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. महिलेचे फोटो त्यांनी आसपासच्या पोलीस ठाण्यात पाठवले. मृत महिलेचे फोटो पाहून अमरोहा पोलिसांनी ठाकूरद्वार पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. यानंतर पोलिसांनी मोहम्मद अनवरला मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलावलं. पोलिसांना अनवरबद्दल संशय आला. त्यांनी त्याची चौकशी सुरू केली. त्यात अनवरनं हत्येची कबुली दिली. रुखसार असं मृत महिलेचं नाव असून तिचा अनवरशी दोन हजार तेरामध्ये विवाह झाला होता. अनवर आणि रुखसार यांना चार मुलं आहेत. अनवरची त्याच्या घराच्या तळमजल्यावर बेकरी आहे. अनवरचं कुटुंब पहिल्या मजल्यावर वास्तव्यास आहे.